नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला चैत्र नवरात्रीमध्ये घटस्थापना कशी करावी याची अतिशय साधी सोपी पद्धत सांगणार आहे. त्याचबरोबर घटस्थापनेचा मुहूर्त दोन मुहूर्त शेअर करणार आहे. पहिल्या मुहूर्तामध्ये जर तुम्हाला घटस्थापना करणं शक्य झालं नाही तर दुसरा अभिजित मुहूर्त सुद्धा आहे, त्यामध्ये तुम्ही घटस्थापना करू शकता. या चैत्र नवरात्रीमध्ये उपवास कसा करावा, तुमच्याकडे जर घट नसतील तर तुम्ही घटस्थापना कशी करू शकता, तुमच्याकडे घटस्थापना केली जात नसेल तर तुम्ही फक्त अखंड दिवा लावून आपल्या कुलस्वामिनीची कुलदेवीची सेवा कशी करू शकता, किंवा हेही तुम्हाला शक्य नसेल तर या नवरात्रीमध्ये आपल्या कुलस्वामिनीसाठी कुलदेवीसाठी तुम्ही कोणत्या सेवा कोणते उपाय करू शकता अशी सर्व माहिती सांगणार आहे. पण त्याआधी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. यंदा 30 मार्च 2025 रविवारी चैत्र नवरात्रीला सुरुवात होत आहे. याच दिवशी गुढीपाडवा सुद्धा आहे आणि याच दिवसापासून आपल्या मराठी नवीन वर्षाला सुद्धा सुरुवात होते. यावर्षी दुसरी आणि तिसरी माळ एकत्र आल्याने चैत्र नवरात्र 8 दिवसांची आहे. चैत्र नवरात्रीची समाप्ती 6 एप्रिल 2025 रविवारी होत आहे. या दिवशी रामनवमी आहे, म्हणजे रविवारी चैत्र नवरात्रीला सुरुवात होत आहे आणि रविवारी चैत्र नवरात्रीची समाप्ती सुद्धा होत आहे. बघा, आपल्यापैकी बरेच जण खूप सेवा करतात, खूप उपाय करतात आणि त्यांना असा अनुभव येतो की मी एवढा सेवा करूनही, एवढे उपाय करूनही, मी एवढ्या वर्षापासून सेवा करते पण मला कोणत्याच सेवेचा अनुभव नाही, मला कोणत्याच उपायांचा रिझल्ट दिसत नाही. अशा वेळेला तुमच्याकडून कुठेतरी तुमच्या कुलदेवीची सेवा होत नाही, तुमच्या कुलदेवीचा मान सन्मान होत नाही आणि आपल्या कुलदेवीची सेवा करण्याचा, कुलदेवीचा मान सन्मान करण्याचा सर्वात प्रभावी काळ कोणता म्हटलं तर तो आहे नवरात्री. तुम्हाला जर सांसारिक सुख हवं आहे, आपला मुलगा सून यांचा संसार सुखाचा व्हावा, आपल्या मुलाबाळांची लग्न वेळेवर व्हावीत, तुमच्या घरात जो काही काही उद्योगधंदा व्यवसाय केला जात असेल किंवा मूलबाळ नोकरी करत असतील तर त्यामध्ये त्यांची प्रगती व्हावी, सर्वांना वेळेवर संतान प्राप्ती व्हावी, त्याचबरोबर जोही काही घरामध्ये पैसा येतो, धनधान्य येतं त्यामध्ये बरकत राहावी असं वाटत असेल तर आपल्या कुलस्वामिनीची सेवा करणं, मान सन्मान करणं अतिशय गरजेचं आहे. वर्षभरात एकूण 4 नवरात्री असतात. 2 नवरात्री प्रत्यक्ष असतात आणि 2 नवरात्री गुप्त असतात. चैत्र आणि अश्विन महिन्यातील नवरात्रींना आपण प्रत्यक्ष नवरात्री म्हणतो, म्हणजे शारदीय आणि चैत्र नवरात्र. या दोन्ही नवरात्री संपूर्ण भारतातील लोक उत्साहाने साजरे करतात. तसेच माघ आणि आषाढ महिन्यातील नवरात्रींना गुप्त नवरात्री म्हटलं जातं. या दोन्ही नवरात्रीमध्ये साधनेला अधिक महत्त्व दिलं जातं. शारदीय नवरात्र आणि चैत्र नवरात्रीमध्ये जर फरक सांगायचा झाला तर चैत्र नवरात्री ही आध्यात्मिक इच्छा पूर्ण करण्यासाठी साजरी केली जाते आणि शारदीय नवरात्री ही सांसारिक इच्छा पूर्ण करण्यासाठी साजरी केली जाते. शारदीय नवरात्री देवीच्या 9 रूपांची पूजा केली जाते, तर चैत्र नवरात्रीत अनेक ठिकाणी देवी शैलपुत्रीची पूजा केली जाते, जी देवीचे पहिले रूप आहे. तसेच चैत्र नवरात्रीमध्ये शारदीय नवरात्रीप्रमाणे गरबा आणि दांडिया खेळला जात नाही, कारण ही नवरात्री आहे ती केवळ आध्यात्मिक सिद्धी आणि मोक्ष मिळवण्यासाठी साजरी केली जाते. चैत्र नवरात्रीबाबत कथा सांगायची झाली तर देवी दुर्गेने महिषासूर नावाच्या राक्षसाचा वध केला असं म्हटलं जातं की महिषासूर नावाचा एक राक्षस होता ज्याला भगवान ब्रह्मदेवाने अमर राहण्याचे वरदान दिले होते. या वरदानामुळे तो पृथ्वीपासून स्वर्गापर्यंत सर्वांना त्रास देऊ लागला. अशा परिस्थितीत त्यांना त्याच्या अत्याचाराने त्रस्त झालेले सर्व देवदेवता ब्रह्मा, विष्णू व महेश यांच्याकडे गेले. त्यानंतर तिन्ही देवांनी आदिशक्तीचे आवाहन केले. भगवान विष्णू, शिव आणि इतर देवतांच्या क्रोधामुळे त्यांच्या मुखातून एक तेज बाहेर पडले, जे एका स्त्रीमध्ये रूपांतरित झाले. अशा प्रकारे माता दुर्गा प्रकट झाली. त्यानंतर इतर देवी देवतांनी तिला शस्त्र दिले. मग माता दुर्गेने महिषासुराला आव्हान दिले. 9 दिवस युद्ध चालू राहिल्यानंतर 10व्या दिवशी देवीने महिषासुराचा वध केला असं म्हटलं जातं. यंदा घटस्थापनेचा मुहूर्त 30 मार्च रोजी सकाळी 6:13 ते सकाळी 10:22 आहे. तुमच्याकडे घटस्थापना केली जात असेल तर या वेळेमध्ये तुम्हाला घटस्थापना करायची आहे. तुम्हाला जर देवघरासमोर अखंड दिवा फक्त प्रज्वलित करायचा असेल किंवा तुमच्या कुलदेवीचा फोटो मांडून वगैरे तर तुम्हाला या वेळेमध्येच अखंड दिवा सुद्धा लावून घ्यायचा आहे. किंवा तुम्हाला कुलदेवीच्या मंगल कलशाची स्थापना करायची असेल तर या वेळेमध्ये तुम्ही करू शकता, कारण हा घटस्थापनेचा मुहूर्त आहे. आणि या वेळेमध्ये जर काही कारणाने तुम्हाला घटस्थापना करणं शक्य झालं नाही तर दुसरा अभिजित मुहूर्त दुपारी 12:01 ते दुपारी 12:50 आहे. मग या दुसऱ्या मुहूर्तामध्ये तुम्ही या ज्या सर्व गोष्टी आहेत घटस्थापनेच्या किंवा अखंड दिवा किंवा तुम्हाला कुलदेवीचा कलश स्थापन करायचा असेल तर ते सगळं तुम्ही करू शकता. आता घटस्थापना करण्याची सर्वात साधी आणि सोपी पद्धत सांगायची झाली तर जिथे तुम्हाला घटस्थापना करायची आहे देवघराच्या आजूबाजूला किंवा वेगळी कोणती रूम असेल तर तिथे ती जागा स्वच्छ करून घ्यायची. त्या जागेवर फरशीवर सुरुवातीला रांगोळी काढून घ्यायची, त्यावर हळद कुंकू टाकायचं, त्यावर एखादा चौरंग ठेवायचा, त्या चौरंगावर लाल वस्त्र टाकायचं. तुमच्या कुलदेवीचा फोटो असेल तर तो फोटो मागे भिंतीला टेकून ठेवायचा. सुरुवातीला दिवा लावून घ्यायचा आहे, दीप प्रज्वलित करून घ्यायचा आहे. आणि हो, हा जो दिवा आहे हा साधा दिवा लावून घ्यायचा आहे, अखंड दिवा लावायचा नाही, कारण सुरुवातीला जर आपण अखंड दिवा लावला तर तो हलवायचा नसतो. आणि आपल्याला ही पूजा मांडणी घट वगैरे सगळं बसवायचं आहे तर दिवा थोडासा हलवावा वगैरे लागणार, कारण हाताला पोळू शकतं, म्हणून अखंड दिवा जो आहे तो आता सुरुवातीला लावायचा नाही, दुसरा साधा दिवा लावून घ्यायचा. दिवा लावायचा, कुलदेवीचा फोटो मागे भिंतीला टेकून ठेवायचा. त्यानंतर सुरुवातीला 2 विड्याची पानं आपण आपल्या उजव्या हाताच्या चौरंगावर समोर ठेवायची, त्यावर थोडेसे तांदूळ टाकायचे आणि त्यावर एक सुपारी गणपती बाप्पा स्वरूप ठेवायची. त्या सुपारीवर अभिषेक करून घ्यायचा, ओम गण गणपती नमः हा मंत्र म्हणून. त्यानंतर सुपारी स्वच्छ पुसून जागेवर त्या विड्याच्या पानावर ठेवायची आणि 2 विड्याची पाने ठेवायची, देठ देवीकडे करायचं आहे. त्या सुपारीला गणपती स्वरूप म्हणून हळद कुंकू अर्पण करायचं, लाल फुल दुर्वा अर्पण करायचे आणि गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा, नमस्कार करायचा. त्यानंतर काय करायचं आहे की आपल्याला घट उभा करायचा आहे. तर यासाठी तुम्ही एखादी स्टीलची वगैरे प्लेट घेऊ शकता किंवा एखादी परात घेऊ शकता. त्यामध्ये तुम्हाला पत्रावळी ठेवायची आहे, ते नसेल तर दुर्डी भेटते बघा, तर ती दुर्डी तुम्हाला घ्यायची आहे. दुर्डीमध्ये ठेवू शकता जे तुम्हाला ठेवायचं आहे. तुमच्याकडे जी प्रथा असेल, पद्धत असेल, ज्याच्या मध्ये घट बसवले जातात त्यानुसार ते ठेवायचं आहे. त्यानंतर आपल्याला काळी माती लागणार आहे. आजकाल शहरी ठिकाणी काळी माती मिळत नाही, तर नर्सरीमध्ये वगैरे तुम्हाला लाल माती सुद्धा मिळू शकते. जी कोणती माती मिळेल ती माती तुम्हाला आणायची आहे, ती चाळून घ्यायची आहे, स्वच्छ वाळवून घ्यायची आहे. आणि चाळून घ्यायची म्हणजे एकदम चिकनी चिकनी माती घ्यायची का, तर चिकनी माती नाही घ्यायची. माती ही जी आहे आपल्याला घट रुजवण्यासाठी भुरभुरीत असावी लागते. जर चाळल्यानंतर एकदमच चिकनी माती निघाली तर तुमच्या आजूबाजूला खडे असतील, खडबड माती जी असेल त्याच्यामध्ये थोडंसं मिक्स करायचं आणि ती भुरभुरीत करायची. तुम्ही पत्रावळी घेतली असेल किंवा दुर्डी घेतली असेल तर त्याच्यामध्ये सुरुवातीला 2-3 इंच किंवा 4-5 इंच एक मातीचा थर टाकायचा त्यामध्ये. त्यानंतर मध्यभागी एक खड्डा ठेवायचा, जिथे आपल्याला कलश ठेवायचा आहे तिथे थोडासा खड्डा करायचा आणि त्याच्यामध्ये कलश ठेवून घ्यायचा. आणि कलशाच्या बाजूला जी गोल माती आहे त्यावर तुम्हाला तुमच्याकडे पंचधान्य, सप्तधान्य किंवा धान्य पेरण्याची पद्धत आहे त्यानुसार पंचधान्य किंवा सप्तधान्य तुम्हाला घ्यायचं आहे आणि ते पूर्ण त्या मातीवर गोल कलशाच्या आजूबाजूला टाकून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर ते धान्य टाकल्यानंतर परत 1-2 इंचाचा थर आपल्याला मातीचा टाकायचा आहे, दाबून वगैरे काहीच घ्यायचं नाही. 2 इंचाचा एक मातीचा थर टाकायचा आणि त्यानंतर हा जो दुर्डी किंवा घट आहे तो आपल्याला कुलदेवीचा जो फोटो आहे त्याच्या समोर चौरंगावर ठेवायचा आहे. हा ठेवल्यानंतर जो मधला कलश आहे, आता हा जो कलश आहे बऱ्याच ठिकाणी मातीचा ठेवला जातो, बऱ्याच ठिकाणी तांब्याचा ठेवला जातो किंवा स्टीलचा किंवा चांदीचा या प्रकारे सुद्धा तुम्ही ठेवू शकता. तुमच्या घराण्याच्या रूढी परंपरेनुसार तर जो कोणता कलश आहे तुमच्याकडे घेण्याची प्रथा तो कलश घ्यायचा आहे. त्यावर समोर स्वस्तिक काढायचा, 5 उभ्या रेषा ओढून घ्यायच्या, जो कलावा धागा असतो तो त्याच्या गळ्याला ओढून घ्यायचा आणि तो कलश जिथे मध्यभागी आपण खड्डा केला होता त्या खड्ड्यामध्ये घटामध्ये त्याच्यावर ठेवायचा. त्यानंतर या कलशामध्ये स्वच्छ पाणी भरायचं, त्या कलशामध्ये हळद कुंकू अक्षदा 1 रुपयाचं नाणं, एक सुपारी टाकायची, त्यावर 5 नागवेलीची पाने ठेवायची आणि नागवेलीची पाने ठेवल्यानंतर एक नारळ त्यामध्ये ठेवायचा. हा जो नारळ आहे तो तुम्हाला कोणी ओटी दिलेला नसावा किंवा तुम्हाला पूजास्थानी कुठे मिळालेला नसावा. पाणीदार नारळ आपल्याला पाणी असलेला नारळ जो आहे तो ठेवायचा आहे आणि तसंच नारळ आपल्याला विकत आणायचा आहे. घरात एखादा जुना पडलेला आहे त्याच्यामध्ये पाणी नाही मग मी हाच ठेवू का, असं काही करायचं नाही. पाणी आटलेला असलेला नारळ, आटलेला नारळ कधीही ठेवू नये किंवा तशा नारळाने कोणाची ओटी सुद्धा भरू नये. तर हा नारळ ठेवायचा कुलदेवी स्वरूप म्हणून या नारळाची पूजा करायची, हळद कुंकू अर्पण करायचा, गजरा अर्पण करायचा. तुमच्याकडे काही अलंकार असतील तर ते सुद्धा तुम्ही या घटाला परिधान करू शकता. आणि मग जे आपण पेरलेलं धान्य आहे त्याच्यावर तुम्हाला थोडंसं पाणी शिंपडून घ्यायचं आणि रोज थोडं थोडं पाणी शिंपडायचं, जास्त पाणी टाकायचं नाही, याच्यामुळे आतलं धान्य कुजून जातं आणि मग ते उगवत नाही. आता आपण मागे कुलदेवीचा फोटो ठेवला, त्याला सुद्धा हळद कुंकू हार फुल सगळं वाहूनच तो ठेवायचा. त्यानंतर समोर हा घट मांडला आणि आता परत तुमच्याकडे जर ह्या घटस्थापनेमध्ये तुमच्याकडे कुलदेवी आणि कुलदेवत किंवा तुमच्याकडे देवघराचे कोणते टाक असतील ते सगळेच टाक ठेवण्याची पद्धत असेल तर तेवढी विड्याची पानं तुम्हाला घ्यायची आहेत. पण नवरात्र जी असते ना, तर बघा नवरात्रीमध्ये फक्त देवीची पूजा केली जाते आणि देवीला घटी बसवलं जातं, सर्व देवी देवतांच्या टाकांना वगैरे घटी बसवलं जात नाही. पण काय असतं ना, बऱ्याच जणांकडे रूढी परंपरा असतात, पण तुमच्याकडे तशी प्रथा असतील तर तेवढे पानं घ्यायचे आणि त्यावर जे टाक आहे तुमचे देवघरातील सगळे सकाळी देवपूजा करून झाल्यानंतरच आपल्याला घटस्थापना करायची. देवपूजा तशीच राहू द्यायची आणि तुम्ही घटस्थापना करताय तर हे पूर्णपणे चुकीचं आहे. सकाळी देवपूजा करताना आपण टाकांवर वगैरे सगळी पूजा करून घेतलेली असेल तर ते सगळे टाक ठेवण्याची पद्धत असेल तर सगळे टाक वेगवेगळ्या विड्याच्या पानावर तुम्हाला झोपवायचे आहेत किंवा उभे करून ठेवायचे आहेत. आता ही सुद्धा पद्धत जी आहे ती ज्यांच्या त्यांच्या कुळाप्रमाणे आहे. कोणाकडे हे टाक झोपून ठेवले जातात किंवा कोणाकडे हे उभे करून ठेवले जातात, तर तुमच्या कुलाचाराप्रमाणे हे टाक तुम्हाला ठेवायचे आहेत. बाकी देवीचे नवरात्र आहेत, फक्त देवीचा टाक ठेवला तर अतिशय उत्तम. आणि नवरात्र हे देवीचे असतात, त्याच्यामुळे मग बाकीच्या देवी देवतांची पूजा करावी का वगैरे तर तुम्ही करू शकता, काहीही हरकत नाही. पण बऱ्याच जणांकडे नवरात्रीमध्ये देवांची पूजा केली जात नाही, हे सुद्धा तुम्ही तुमच्या कुळाचाराप्रमाणे तुमच्या घरातील मोठ्या मंडळींना विचारून काय करायचं आहे काय नाही हे तुम्ही ठरवू शकता. तर आता हे टाक ठेवल्यानंतर मग जो आपण कलश घटस्थापना केलेला आहे त्याच्यावर पहिल्या दिवशी नागवेलीच्या पानाची, ज्याला खाऊचे पान सुद्धा म्हटलं जाते, याची माळ चढवायची आहे. आणि मग दुसऱ्या दिवसापासून आपण वेगवेगळ्या फुलांची, झेंडूच्या फुलांची माळ चढवायची आहे. हे झाल्यानंतर नैवेद्य दाखवायचा, कोणत्याही फळांचा नैवेद्य दाखवायचा आहे, केळी अशा फळांचा नैवेद्य दाखवायचा. त्यानंतर अखंड दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता आपण साधा दिवा लावून ही घटस्थापना केली. आता जो कोणता अखंड दिवा तुमच्याकडे दगडी लावण्याची पद्धत असेल किंवा जो आपला नॉर्मल दिवा असतो त्याच्यामध्ये लावण्याची पद्धत असेल, चांदीच्या दिव्यात अखंड दिवा लावण्याची पद्धत असेल, हे सुद्धा तुमच्या कुळाचाराप्रमाणे तुमच्याकडे कोणता दिवा वापरला जातो, मातीचा वापरला जातो का, तर त्याच्यामध्ये तुम्हाला अखंड दिवा लावून घ्यायचा आहे, त्याचंही पूजन करायचं आहे आणि या घटस्थापनेसमोर तुम्हाला ठेवायचा आहे. हा अखंड दिवा 9 दिवस हलवायचा नाही, घटस्थापना सुद्धा 9 दिवस हलवायची नाही. आणि अखंड दिवा लावून झाल्यानंतर तुम्हाला आरती करायची आहे.
सुरुवातीला गणपतीची आरती करायची, त्यानंतर मग दुर्गे दुर्गटभारी ही देवीची आरती करायची आहे. या पद्धतीने ही झाली घटस्थापना. आता ही घटस्थापना करण्याच्या सुरुवातीला तुम्हाला संकल्प करायचा आहे. संकल्प म्हणजे काय की आपल्या उजव्या हातामध्ये पाणी घ्यायचं आहे, थोडंसं त्यात हळद कुंकू अक्षदा एखादं फुल टाकायचं आहे. गणपतीचं सुरुवातीला स्मरण करायचं, त्यानंतर कुलदेवीचं स्मरण करायचं आणि कुलदेवीला प्रार्थना करायची की आई आता आमची तुळजाभवानी आहे म्हणून मी तुळजाभवानी म्हणते, तर आई तुळजाभवानी तुमच्या आशीर्वादाने कृपेने या चैत्र नवरात्री तिथी वार जो आहे त्या दिवशीचा ते बोलायचं. या दिवसापासून मी आपल्या घरामध्ये घटस्थापना करत आहे. माझ्या आयुष्यामध्ये माझ्या घरामध्ये सुख शांती समृद्धी राहावी. ज्या काही तुमच्या इच्छा असतील की यावर्षी मुलाचं लग्न होऊ दे, मुलाला संतान प्राप्ती होऊ दे, नोकरी लागू दे, जे काही होऊ दे, तुमच्या आशीर्वादाने ह्या सगळ्या गोष्टी व्हाव्यात आणि या 9 दिवसामध्ये मला जेवढी काही शक्य होईल तेवढी मी कुलस्वामिनी आई तुमची सेवा करण्याचा प्रयत्न करेल, तुमचा मान सन्मान करेल, कुळाचार कुळधर्म सर्व करेल. तुमचा आशीर्वाद कायम राहू द्या आणि या घरामध्ये तुमचं वास्तव्य कायम असू द्या. तुमच्या छत्रछायेखाली तुमच्या आशीर्वादाने आमच्या आयुष्यामध्ये सगळं काही मंगलमय होऊ द्या. जे काही तुम्हाला वाटतं ते बोलायचं आहे आणि हे पाणी सोडून द्यायचं आहे. हा संकल्प झाल्यानंतर याप्रमाणे घटस्थापना करायची आहे आणि घटस्थापना करत असताना सर्व मंगल मंगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते हा मंत्र म्हणायचा किंवा तुमच्या कुलदेवीचा जो कोणता मंत्र तुम्हाला माहित असेल तो मंत्र म्हणायचा आणि तोही माहित नसेल तर नवानर्व मंत्र म्हणायचा. ओम हेम क्लीम चामुंडाय विचे, ओम हेम रेम क्लीम चामुंडाय विचे हा मंत्र म्हणायचा. या पद्धतीने तुम्हाला घटस्थापना करायची आहे. रोज सकाळी आणि संध्याकाळी या घटाची आरती करायची आहे. सुरुवातीला गणपतीची, नंतर दुर्गट दुर्गे भारी आणि जे आपण पेरलेलं धान्य आहे त्याच्यावर रोज थोडं थोडं पाणी आपल्याला शिंपडायचं आहे. तुमच्याकडे जर या चैत्र नवरात्रीत उपवास धरत असतील तर घटस्थापनेच्या दिवशी उपवासाला सुरुवात करायची. आपल्या उपवास राम आणि रामनवमीच्या दिवशी उपवासाची तुमच्या समाप्ती होणार आहे. बाकी 9 दिवसाची नसेल तर बसता उठता उपवास तुम्ही करू शकता. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला चैत्र नवरात्रीमध्ये घटस्थापना कशी करावी याची अतिशय साधी सोपी पद्धत सांगितली आहे. त्याचबरोबर घटस्थापनेचा मुहूर्त 2 मुहूर्त सांगितले आहे. पहिल्या मुहूर्तामध्ये जर तुम्हाला घटस्थापना करणं शक्य झालं नाही तर दुसरा अभिजित मुहूर्त सुद्धा आहे, त्यामध्ये तुम्ही घटस्थापना करू शकता. या चैत्र नवरात्रीमध्ये उपवास कसा करावा, तुमच्याकडे जर घट नसेल तर तुम्ही घटस्थापना कशी करू शकता, तुमच्याकडे घटस्थापना केली जात नसेल तर तुम्ही फक्त अखंड दिवा लावून आपल्या कुलस्वामिनीची कुलदेवीची सेवा कशी करू शकता, किंवा हेही तुम्हाला शक्य नसेल तर या नवरात्रीमध्ये आपल्या कुलस्वामिनीसाठी कुलदेवीसाठी तुम्ही कोणत्या सेवा कोणते उपाय करू शकता अशी सर्व माहिती सांगण्याचा प्रयत्न केला आहे. कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.